कधीच बोलला नाहीस, नेमकं तेच मी ऐकलं. डोळ्यातलं गुपित लपवलंस, तरीही मी ते वाचलं. वाचलेलं गुपित मला आता वेड लावतंय. तुझ्या तीक्ष्ण नजरेने माझं मन लाजतंय. जबरदस्त तुझी वाणी, शब्द होतात हृदयाच्या आरपार. तशीच खट्याळ लेखणी आणि पेन धारदार. नक्कीच हा शब्द तुझ्या ओठी शोभतो. नक्कीच तू मला निशब्द करून मोकळा होतो.